अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना लॉटरी, जाणून घ्या संपूर्ण माहिती. 15 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठवा वेतन आयोगाबाबत लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे, कारण आठवा वेतन आयोग लागू होताच कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टरबाबत अजूनही बराच वाद सुरू आहे. फिटमेंट फॅक्टर किती असू शकतो? सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगासाठी फिटमेंट फॅक्टर 2.86पर्यंत वाढणार असल्याचे सांगण्यात येत आहे. असे झाल्यास किमान मूळ वेतन 51,480 रुपये होऊ शकतो. सध्या ते रुपये 18,000पेक्षा 186% जास्त आहे. अनेक तज्ज्ञांचे म्हणणे आहे की अनेक कपात पाहता ह्यावेळी प्रत्यक्ष पगारवाढ थोडी कमी होण्याची शक्यता आहे. असे म्हटले जात आहे की यावेळी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या अपेक्षापेक्षा किंचित कमी फिटमेंट घटक फायदेशीर ठरू शकतो. लेव्हल 1च्या कर्मचाऱ्याचे पगार. सध्या सातवा वेतन आयोग सुरू आहे, ज्या अंतर्गत लेव्हल 1 केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 18,000 रुपये आहे. माहितीनुसार लेव्हल 1 सरकारी कर्मचाऱ्यांना 33,480 रुपये पगार मिळाल्यास मूळ वेतन 51,480 रुपये होईल. लेव्हल 2 कर्मचाऱ्यांचा पगार. सध्या सुरू असलेल्या सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन स्तर 2मधील मूळ वेतन 19,900 रुपये आहे. लेव्हल 2 सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 37,014 रुपयांनी वाढण्याची शक्यता आहे. असे झाल्यास कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 56,914 रुपये होईल. स्तर 3 कर्मचाऱ्यांचे पगार. ह्याशिवाय जर आपण लेव्हल 3च्या कर्मचाऱ्यांच्या पगाराबद्दल बोललो तर सातवा वेतन आयोगाअंतर्गत स्तर 3 सरकारी कर्मचाऱ्यांना 21,700 रुपये मूळ वेतन मिळते. माहितीनुसार लेव्हल 3 सरकारी कर्मचाऱ्यांना 40,362 रुपये पगार मिळू शकतो. असे झाल्यास त्यांचे मूळ वेतन 62,062 रुपये होईल. लेव्हल 4 पगारी कर्मचाऱ्यांचा पगार. लेव्हल 4 कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत 25,500 रुपये मासिक मूळ वेतन मिळते. जर फिटमेंट फॅक्टर इतका वाढला तर लेव्हल 4 सरकारी कर्मचाऱ्यांना 37,430 रुपये पगार मिळण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांचे मूळ वेतन 72,930 रुपये होईल. लेव्हल 5 पगारी कर्मचाऱ्यांचा पगार. लेव्हल 5 केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगारातही मोठी उडी होणार आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत स्तर 5मधील केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 29,200 रुपये मूळ वेतन मिळते. ह्या नवा फिटमेंट फॅक्टर लागू केल्यास आठव्या वेतन आयोगातील लेव्हल 5 सरकारी कर्मचाऱ्यांना 54,312 रुपयाची पगारवाढ मिळेल. त्यांचे मूळ वेतन 83,512 रुपये होईल.